महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat मध्ये जी आता नुकताच जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये मुलींचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भातला पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात karjatमधील अनेक राजकीय पक्ष, संस्था, संघटना असतील यांनी उठाव केल्यानंतर, निवेदनं दिल्यानंतर raigadचे जे आपले शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी या संदर्भातली चौकशी सेंट जोसेफ स्कूलची करण्यात आली. त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी जे या स्कूलचे मुख्याध्यापक आहेत त्या मुख्याध्यापक याच्यामध्ये दोषी दिसून आलेले आहे आणि म्हणून raigadचे जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी संबंधित स्कूलला ते पत्र दिलेले आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी तशा प्रकारची मागणी केलेली आहे. आम्ही ह्याच अनुषंगाने जे आपले karjatचे पोलीस आहेत त्या पोलिसांना आम्ही आव्हान आणि विनंती करतोय तर आपण जो अहवाल, जे आदेश शिक्षणाधिकारी यांनी दिलेला आहे त्या आधारावर हे जे मुख्याध्यापक आहेत सेंट जोसेफ स्कूलचे त्यांना सहआरोपी करावे. कारण याच्यामध्ये आम्ही वारंवार सांगतोय का ही सर्व जबाबदारी स्कूल मॅनेजमेंट आणि मुख्याध्यापक यांची आहे आणि ते शासनाच्या आदेशाचं आणि नियमांचं पूर्णपणे इम्प्लिमेंट करायला त्यांना अपयश आलेलं आहे आणि म्हणून ही घटना घडलेली आहे. तर ही घटना आज काल परवा लगेच घडलेली नाहीये, गेल्या अनेक दिवसापासून हा सर्व प्रकार सुरू आहे आणि या सर्व याच्यावर अनेक समित्या आहेत. त्या समित्यांचं पूर्णपणे मॅनेजमेंट करणं, त्याचा आढावा बैठक घेणं ही सर्व जबाबदारी ही मुख्याध्यापक आणि संबंधित संचालकांची आहे. आणि म्हणून आम्ही या निमित्ताने पुन्हा एकदा पोलिसांना या निमित्ताने विनंती करतोय का आपण आता ह्या अहवालाच्या आदेशावर ह्या शिक्षणाधिकारी यांनी जो प्रथमदर्शनी त्यांना जे वाटलेलं आहे अहवालामध्ये तर मुख्याध्यापक ह्याच्यामध्ये दोषी आहेत तर त्यांना सहआरोपी करावं ही आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करतो.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.